नमस्कार, Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे नवरात्र स्पेशल खमंग कुरकुरीत कडाकणी. तर गव्हाचं पीठ आणि गूळ वापरून ही कुरकुरीत कडाकणी कशी केली यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत जरूर बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूयात. तर खमंग कुरकुरीत अशी कडाकणी तयार करण्यासाठी इथं मी एका वाटीमध्ये थोडासा गूळ घेतलेला आहे. अंदाजे दोनशे ग्रॅम इतका हा असेल. तर हा गूळ आपल्याला सुरुवातीला खिसून घ्यायचा आहे. आपल्याला इथं गूळ बारीक करून घ्यायचा आहे. जर तुम्ही फोडून कुटून घेतला तरी देखील चालेल, पण खिसणीने खिसून घेतल्यामुळे तो एकसारखा बारीक होतो. तर बघा अशा प्रकारे आपला सगळा गूळ इथं खिसून झालेला आहे. तो आता मी एका वाटीमध्ये काढून घेते. बघा एकसारखा बारीक झाल्यामुळे एका वाटीमध्ये हा अगदी व्यवस्थित म्हणजे एक वाटी इतका हा झालेला आहे. आता हा गूळ आपल्याला पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. त्यासाठी एका भांड्यामध्ये मी तो काढून घेते आणि आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर या वाटीने मोजून फक्त अर्धी वाटी पाणी यामध्ये मी घालणार आहे. बघा आपल्याला गूळ पाण्यात विरघळवून घ्यायचा आहे, पण खूप जास्त पाणी वापरायचं नाही. अगदी घट्ट असं गुळाचं पाणी आपल्याला इथं तयार करायचं आहे, म्हणजे आपली कडाकणी चांगली गोड होतील. जर तुम्ही जास्त पाणी वापरलं तर त्यामध्ये जास्त पीठ बसणार आणि मग कडाकणी गोड होणार नाही. तर अगदी थोड्या पाण्यात घट्ट असं याचं गुळाचं पाणी करून घ्यायचं. बघा याप्रमाणे गूळ खिसून घेतल्यामुळे अगदी पटकन हा विरघळला जातो. आपल्याला इथं पाणी गरम करायची काहीच गरज पडत नाही, गार पाण्यातच तो अगदी आरामात विरघळतो. तर बघा अगदी घट्ट असं गुळाचं पाणी इथं तयार झालंय. हे पाणी आता आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचंय. यामुळे गुळातील जर काही खडा किंवा काही कचरा वगैरे असेल तर तो गाळणीने गाळला जातो. खाली शिल्लक राहिलेल्या गुळामध्ये अगदी थोडंसं एक ते दोन चमचे पाणी मी पुन्हा टाकलं आणि ते सुद्धा गाळून घेतलं. तर बघा अशा पद्धतीने आपलं इथं गुळाचं पाणी तयार झाले. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचे. तर इथं मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतले. आपल्याला या पाण्यामध्ये बसल एवढंच इथं गव्हाचं पीठ वापरायचं आहे. तर सुरुवातीला मी एक वाटी घेतले, लागेल असं पीठ आपण घेऊयात. आणि हे आहे बेसन पीठ, तर दोन ते तीन चमचे इतकं मी इथं घेतले. यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं म्हणजे दोन ते तीन चिमूट इतकं मीठ टाकायचे. तर बघा अगदी थोडंसं मीठ इथं मी टाकले आणि अजून एक वाटी इथं मी गव्हाचं पीठ घेत आहे, कारण तेवढ्या पाण्याला आपल्याला हे पीठ पुरेसं नाही. तर बघा म्हणजे एकंदरीत दोन वाट्या गव्हाचं पीठ आणि पाव वाटी म्हणजे दोन तीन चमचे बेसन पीठ इथं घेतले. तर हे आता व्यवस्थित मिक्स करूया आणि थोडं थोडं गुळाचं पाणी घालत हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे. लागेल असं पीठ यामध्ये घालायचे, पाणीसुद्धा एकदम घालायचं नाही, तर लागेल असंच घालून घ्यायचं.
तर बघा अशा पद्धतीने मी आता हे पीठ मळून घेते. बघा इथं मी एक वाटी खिसलेला गूळ घेतला होता, त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलं, त्याचं घट्ट गुळाचं पाणी तयार करून घेतलं आणि त्या पाण्यामध्ये बसल इतकं म्हणजे अडीच वाट्या गव्हाचं पीठ आणि अगोदर तीन चमचे आणि नंतर हा एक चमचा असं चार चमचे बेसन पीठ घातलं, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं आणि एकसारखं मळून याचं घट्ट असं पीठ मळून घेतलं. बघा खूप जास्त सैल नाही आणि खूप जास्त घट्ट नाही असा आपला इथं पिठाचा गोळा मळून तयार झालेला आहे. आता हे पीठ एका भांड्यामध्ये ठेवून थोडा वेळ आपल्याला असंच मुरत ठेवायचे, तर कमीत कमी अर्धा ते एक तास आपण याला असंच भिजत ठेवूया. तर बघा साधारणपणे एक तासानंतर हे पीठ मी आता घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय पीठ छान अगदी मुरले, पीठ फुगून आपण मळलं होतं त्यापेक्षा जास्त घट्ट झालेलं आहे. आता पोळपाटावर थोडंसं तेल घेऊन हे पीठ पुन्हा यामध्ये थोडंसं मळून घेऊयात, म्हणजे आपल्याला याच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करता येतील. पीठ जर खूप जास्त घट्ट झालं असेल तर तुम्ही अगदी थोडासा पाण्याचा हात लावू शकता. तर बघा आपलं पीठ अगदी व्यवस्थित इथं तयार झाले. आता याच्या मी छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घेते. याप्रमाणे थोडंसं पीठ हातावर घेऊन त्याची मळून आपल्याला अशी गोळी तयार करून घ्यायची. बघा अगदी छान अशी याची गोळी तयार झाली आहे. पीठ आपलं अगदी व्यवस्थित तयार झाले. आता अशाच या सगळ्या पिठाच्या आपण गोळ्या तयार करून घेऊया. बघा पिठाला अजिबात चिरा जात नाहीयेत, म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं इथं कडाकण्याचं पीठ तयार झालंय. तर आता सगळ्या पिठाच्या मी गोळ्या तयार करून घेतल्या आहेत आणि कडाकलं लाटण्यासाठी इथं मी पापड लाटायचं जे लाटणं असतं ते वापरणार आहे, म्हणजे आपल्याला कडाकणी अगदी एकसारखी पातळ लाटता येतात. आता कडाकणी लाटून घेऊ. तर बघा आपल्या या लाटीला मी थोडीशी पिठी लावलेली आहे, म्हणजे गव्हाचं पीठ आपल्याला इथं लावायचे. तेल किंवा पीठ तुम्ही काहीही वापरू शकता. पिठी लावल्यामुळे आपली ही लाटी पोळपाटाला चिकटत नाही. तर बघा अगदी एकसारखं पातळ आपल्याला हे लाटून घ्यायचे, अगदी पापडाप्रमाणे याला आपल्याला पातळ लाटून घ्यायचे. दोन तीन वेळा अगदी अल उलटून पालटून आपल्याला ही लाटी लाटून घ्यायची. बघा एकसारखं पातळ असं हे आपलं कडाकणं इथे लाटून तयार झाले. आता या कडाकण्याला मी थोडीशी छिद्र पाडून घेणार आहे, म्हणजे काय होतं आपल्याला ज्यावेळेस कडाकणी बांधायची असतात त्यावेळेस आपल्याला याला दोरा वळून बांधता येतात. बघा याप्रमाणे मी हे कडाकणं लाटून घेतले, अगदी एकसारखं पातळ असं तयार झाले.
अशी पातळ कडाकणी लाटून घेतली की एकसारखी आणि कुरकुरीत अशी आपली ही कडाकणी तयार होतात. बघा याप्रमाणे आता आपण सगळी कडाकणी लाटून घेऊयात. एक एक कडाकणं आपलं लाटून झालं की एका स्वच्छ कापडावर ही आपल्याला टाकून घ्यायची आहेत आणि नंतर तळायची आहेत. सगळी कडाकणी आपण एकदम लाटून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी इथं सगळ्या पिठाची कडाकणी लाटून घेतली आहेत आणि एका कापडावर ती अशी व्यवस्थित पसरवून ठेवली आहेत, म्हणजे ती एकमेकांना चिकटत नाहीत. तर आता आपण ही तळून घेऊयात. कडाकणी तळण्यासाठी एका कढईमध्ये मी तेल अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तर तेल आता व्यवस्थित गरम झालं आहे. तर कडाकणं यामध्ये तळण्यासाठी सोडून घेऊयात. बघा याप्रमाणे अलगदपणे तेलामध्ये कडाकणं तळण्यासाठी सोडून घ्यायचे, कारण हे एकदम पातळ असतं. पलटी करताना सु सुद्धा अगदी हळूवारपणे ते पलटी करायचं, म्हणजे तुटणार नाही. तर एक दोन तीन वेळा पलटी मारत हे कडाकणं गॅसच्या मध्यम आचेवर आपल्याला तळून घ्यायचे. बघा अगदी पटकन ते तळून होतं आणि हे खूप जास्त लाल करायचं नाही, कारण आपण तेलातून बाहेर काढल्यानंतर सुद्धा यामध्ये तळण्याची प्रक्रिया चालू राहते आणि त्यानंतर ते खूप जास्त लाल होऊ शकतं. तर बघा या रंगावर आपल्याला ही तळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपण सगळी कडाकणी तळून घेऊयात आणि तळल्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये ती अगदी सपाट अशी ठेवायची, कारण जर आपण वाकडं तिकडं जर कडाकणं टाकलं तर ते तसंच गार झाल्यानंतर वाकडं होतं. तर ते अगदी सपाट पापडाप्रमाणे व्हावं म्हणून ताटामध्ये अशा प्रकारे ते पसरवून ठेवायचं, व्यवस्थित सपाट टाकायचं, म्हणजे ते अगदी सरळ होतात आणि गार झाल्यानंतर ती अगदी कडक होतात. एकदा गार झाली की ती आपल्याला एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची आहेत, म्हणजे ती नरम पडत नाहीत. ही कडाकणी आपण नैवेद्यासाठी तर करतोच, पण मुलांना खाण्यासाठी सुद्धा अगदी पौष्टिक आहेत, कारण ही गव्हाचं पीठ आणि गूळ यापासून बनलेली आहेत. ही आपण व्यवस्थित डब्यामध्ये भरून ठेवली तर अगदी एक महिनाभर सुद्धा चांगले राहतात आणि अगदी आपण ही नाश्त्यामध्ये सुद्धा खाऊ शकतो. दुधाबरोबर तर खायला ही अगदी एक नंबर लागतात, मला तर ती खूप आवडतात. तर ही गुळाची कडाकणी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअरही करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.